रात्रीचा वेळ झाला भाऊ, रात्रीचा वेळ, मी थांबलो. सरांनी मला नाश्ता चहा पाण्यासाठी नेलं, थोडासा अर्धा एक घंटा लेट झालो, पण येताना सांगितलं की हे म्हणे आपल्या प्रहारचे एकदम खंबीर कार्यकर्ते आहेत. पहा, ते अपंग आहेत ते पायानं. तुम्ही सांगा साहेब मला, तुम्ही कुठले आहे सगळ्यात आधी सांगा.
मी नवी मुंबईवरून आलेलो आहे. मी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा महाराष्ट्र राज्य सचिव आहे.
तर हे सचिव आहेत म्हणतात, पण तुम्ही सांगा, मुंबईवरून इथं आले तुम्ही, म्हणजे बच्चू भाऊंसोबत असं कोणतं नातं आहे तुमचं? असं काय कार्य आहे बा त्यांचं?
आज बच्चू भाऊ जे अन्नत्याग करतायत ते कोणासाठी करतायत? आमच्या दिव्यांगांसाठी. दिव्यांगांची पेन्शन 6,000 व्हावी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, त्यांना हमी भाव मिळावं. यामध्ये बच्चू भाऊंची काय मागणी आहे? काहीच नाही. पण एक सगळं कोणासाठी करतायत? तर दिव्यांग आणि शेतकरी बांधवांसाठी. मग दिव्यांग बांधवांसाठी म्हणजे आमच्यासाठी करतायत, तर पहिले आमचं कर्तव्य इथं येणं आणि त्यांना या आंदोलनात साथ देणं.
या आंदोलनातल्या अहिल्यानगरवरून आलेल्या ताई, या पण दिव्यांग आहेत बा. पण ठीक आहे, माणसाचा एक वेळा समजू शकतो आपण, काहीतरी ऍडजस्ट करून तो कुठेतरी पोहोचू शकते. पण ताई, तुम्ही कुठून कुठपर्यंत आल्या?
500 किलोमीटर आलो सर. रात्री निघालो होतो 5 वाजता, तर मग सकाळी इथं पोहोचलो 11 वाजेपर्यंत. रॅलीमध्ये पोहोचलो होतो आम्ही. 500 किलोमीटरचा प्रवास केला रात्री आम्ही.
बरं, बच्चू भाऊ जेव्हाही बोलावतात तेव्हा येता तुम्ही, तुम्हाला काही अडचण वगैरे कुठे काही होत नाही का?
सर, अख्ख्या महाराष्ट्रातील दिव्यांगासाठी जे नामदार बच्चू कडू साहेबांनी केलंय, जे भारतातही कुणी केलं नाही, जे दिव्यांगासाठी दिव्यांग मंत्रालयाची स्थापना केली. आणि बच्चू भाऊ म्हणजे आमचा श्वास आहेत. आम्हाला समाजात मान सन्मान प्रतिष्ठा जे आम्ही आज स्वाभिमानाने जगतोय ते आम्ही बच्चू भाऊंचे ऋणी आहेत. त्याच्यामुळे आमचा श्वास, आमचं आयुष्य हे बच्चू भाऊच्या चरणी अर्पण आहे. त्याच्यामुळे त्यांनी कधी आम्हाला बोलवलं आणि जिथं बोलवलं आहे त्या परिस्थितीत आम्ही जाणार म्हणजे जाणार.
प्रहार पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लू दादा जवंजाळ. दादा, सकाळपासून पाहून राहिलो मी तुम्हाला, मी आलो, तुमचे डोळे लाल झाले. हा कार्यक्रम कसा आयोजित केला तुम्ही आणि नेमकं याच्यात अडचणी काय आल्या आणि आता पुढचा पुढचा प्रवास कसा राहील?
कार्यक्रम आयोजित करणं म्हणजे खरं तर प्रहारची निर्मिती संघर्षातून झाली आहे आणि कार्यकर्ता ही प्रहारी कार्यकर्त्याची संघटना आहे आणि शेतकऱ्याच्या शेतमालाला हमीभाव मिळावा, कर्जमाफी मिळावी, पेरणी ते कापणी आहे MRGS मधून व्हावा, दिव्यांगांना आणि विधवा भगिनींना 6,000 रुपये महिना मिळावा, यासोबतच ग्रामपंचायत कर्मचारी असो, आपले मच्छीमार संघटनेवाले असो किंवा आणखी कोणते लोक असो, दिव्यांग लोक असो, यासाठी घेऊन जवळपास 17 मागण्या घेऊन बच्चूभाऊ आजपासून बेमुदत आमरण उपोषणासाठी बसले आहे. आणि आपण पाहिलं, सध्या विद्यमान सरकारनं ज्यावेळेस निवडणुका होत्या त्यावेळेस आपल्या अजेंड्यामध्ये ह्या गोष्टी सांगितल्या होत्या की आम्ही आल्याबरोबर सरसकट कर्जमाफी करू, शेतमालाला हमी भाव देऊ, दिव्यांगांना मानधन देऊ. परंतु आज त्यांना विसर पडला. अजितदादा म्हणतात की अशा प्रकारचं कोणतंच बोलणं आमचं झालं नव्हतं, आम्ही हा शब्दच दिला नव्हता. फडणवीस साहेब मागच्या याच्या पूर्वीच्या 5 वर्षी सुद्धा त्यांनी अभ्यास करत राहिले आणि आता सुद्धा अभ्यास करत आहे. एकंदरीत परिस्थिती फार गंभीर आहे. शेतकरी शेतमजुराकडे लक्ष द्यायला कोणी नेता तयार नाही आणि म्हणून बच्चूभाऊच्या नेतृत्वात, बच्चूभाऊ हे निवडणूक हरले असले तरी बच्चूभाऊंनी शेतकऱ्याची, शेतमजुराची, दिव्यांगांची साथ कधी सोडली नाही, म्हणून आजचं हे आंदोलन आहे. तुम्ही जसं म्हटलं का आज सकाळपासून तुम्ही काम करत होते, तर आज हे शेवटी एक संघटन आहे आणि सर्वांचे याच्यात प्रयत्न आहे, एकटा माणूस काही करू शकत नाही. आणि हे आंदोलन आता टप्प्याटप्प्यानं पहिले शांततेच्या मार्गाने होणार आहे आणि जर सरकार मानलं नाही तर मग याच्यात तीव्रता आणून हे आंदोलन अधिक पुढे जाईल.
एक असं व्यक्तिमत्व जे मराठवाड्यातून अलीगडवरून आलं, म्हणते अलीगड, यांची भाषा पाहिली शुद्ध, हा कोकणातून अलिबागवरून आलेले, तर यांची भाषा थोडी शुद्ध आहे आणि आपली थोडी गावंढळ राहते आपल्या इकडली भाषा.
कोकणातून अलिबागवरून.
तुम्ही एवढ्या दूरवरून आले, आंदोलन मोझरीमध्ये, अमरावती जिल्हा विदर्भात, तुम्ही अलीगडवरून आले, असं तुमचं कोणतं प्रेम बा बच्चू भाऊंसोबत?
बच्चूभाऊवर आमचा एवढा जीव आहे की बच्चूभाऊ शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठी आणि इतर लोकांसाठी एवढं काय करून राहिला की मी राहतो अलिबागला, रायगड जिल्ह्यामधून. रायगडला पण आमचं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनामध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, कुठलंही आश्वासन पाळलं नाही, म्हणून आज मोझरीला, अमरावतीच्या मोझरीला इथं उपोषण करत आहेत बच्चूभाऊ. म्हणून आम्ही मोझरीच काय, बच्चूभाऊनी कुठेही जरी आंदोलन केलं तरी आम्ही त्याच्यासाठी कुठेही जायला तयार आहोत, कारण की बच्चूभाऊ लोकांसाठी करते, शेतकऱ्यांसाठी करते, दिव्यांगासाठी करते आणि आमच्यासारख्या मागासवर्गीय लोकांसाठी करते. त्यामुळे बच्चूभाऊवर आमचा एवढा जीव आहे की खूप आहे, म्हणून एवढ्यासाठी आलोय आम्ही. आणि इथेच नाही, कुठेही असलं तरी आम्ही येणार.
भाऊ, दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळ झाली, पण कार्यकर्ता इथून कोणताच हल्ला नाही. हा एक कार्यकर्ता भाऊच्या गावातला उपसरपंच आहे. भाऊचा चेहरा पाहून घ्या, सकाळपासून जे त्याची धुतले गेली आणि इथं ते भयानक धुतल्या गेली पण ते भावा. तर तुम्ही सांगा दादा, बच्चू भाऊचं तर प्रेम आपण मागं तुमच्या प्रती पाहिलं, पण आता या कार्यक्रमाले उद्यापासूनची चालना कशी करायणार आहे?
उद्यापासून प्रचंड अशी गर्दी राहणार आहे भाऊ, कारण की आज तर असं होतं की ऊन जास्त तापली होती आणि सगळे लोक भाऊंना अगोदरच सांगितलं, तुम्ही फोर व्हीलर मध्ये आणि बाकी तुम्ही टू व्हीलर मध्ये या, आहे की नाही? तुम्ही टू व्हीलर नाही, त्या हिशोबानं आज काही लोक नव्हते. आता इथं बच्चू भाऊ उपोषणाला बसले, त्याच्यानं उद्या होऊन लागन तेवढी गर्दी, कारण की बच्चू भाऊ साठी आपलं अख्खं महाराष्ट्र आहे भाऊ.
आपण आलो होतो दुपारच्या वेळेला, पण एवढी गर्दी होती का इंट्रो घ्यायचा काही वेळ भेटला नाही भाऊ. आपण आलो गुरुकुंज मोझरी येथे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या गावामध्ये, म्हणजे समाधी आहे त्यांची. आज आहे बच्चू कडू यांचं, आजपासून चालू झालं आहे बच्चू भाऊ कडू यांचं अन्न त्याग आंदोलन. आता अन्न त्याग आंदोलन कशासाठी? तो माणूस स्वार्थीच आहे नाही, करीन तर कोणासाठी करीन? शेतकरी, दिव्यांग वगैरे वगैरे जे काही हे एवढे मोठ्या सगळ्या जाहिराती आहे याच्यावर कोणाकोणासाठी करून राहिले. पण एवढं स्ट्रॉंग यायचं नियोजन आहे भाऊ. मगाशी दुपारच्या वेळेला पाहिलं, मी बोललो भाऊ सोबत, त्यांनी सांगितलं की जवळपास 14 तारखेपर्यंत आपण सरकारची वाट पाहू. 14 तारखेनंतर सरकार आपल्या आंदोलनावर काय प्रतिक्रिया देते ते पाहू. त्याच्यानंतर जर कधी त्यांनी काहीच प्रतिक्रिया किंवा काही समाधानी केली नाही तर उग्र आंदोलन होणार आहे असं त्यांनी मगाशी म्हटलं बाबा. तर आपल्यासोबत आता बच्चूभाऊ कडू आहे, गुरुकुंज मोझरी येथे यांनी हे उपोषण केलेलं आहे. भाऊ, तुम्ही नेहमी पाहिलं मी शेतकऱ्यांसाठी आंदोलनावर बसता आणि स्वतःच्या गरजा तुम्ही मागं ठेवता, पण शेतकऱ्यांसाठी म्हणा दिव्यांगांसाठी तुम्ही आंदोलनावर बसता. पण मागच्या वेळेस पाहिलं आपण, तुम्ही रायगडावर तुम्ही बसले होते, त्यात अपंगांचे काहीतरी मुद्दे तुम्ही सॉल्व्ह केले, पण शेतकऱ्यांचा अजूनपर्यंत प्रश्न तो सॉल्व्ह झाला नव्हता. पण आता नेमकं या आंदोलनातून तुम्हाला अपेक्षा आहे का की हे झोपलेलं सरकार खरोखर जागे होईल?
कसं आहे, आंदोलन फक्त एका सरकारच्या दिशेनं नसतं, आंदोलनाच्या अनेक दिशा असतात आणि ते दुसरी दिशा म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. त्यांचा आवाजच संपवला किंवा मी माझे काय आवाज आहे हे जर संपलं उद्या तर सगळं संपून जाईल. म्हणजे त्याचं अस्तित्व राहावं, शेतकऱ्याचं, शेतमजुराचं, कष्टकऱ्यांचं अस्तित्व राहावं, हा त्याच्यातलं खरं तर पहिली प्राथमिकता आहे, लक्षात घ्या. दुसरी प्राथमिकता आहे त्याची का त्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. परंतु सरकार लक्ष देत नाही म्हणून आंदोलनच केलं नाही पाहिजे अशातलं मी नाही आहे. कारण मी याला एक वेगळ्या नजरेनं पाहतोय का सध्या देशामध्ये, राज्यामध्ये जे काही जात पात धर्म पंथ जे चालू आहे त्यामध्ये आपला आवाज दबू नये शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, मजुरांचा, त्याच्यासाठी या आंदोलनाचं फार महत्व आहे.
आता तुमच्या भाषणामध्ये पाहिलं की 14 तारखेला तुम्ही अपेक्षा ठेवली आपल्या कार्यकर्त्यांपासून आणि आपल्या शेतमजूर बाकी जेवढे आपले कार्यकर्ते यांच्यापासून. खरोखर 14 तारखेनंतर तुम्हाला तरी वाटते काय की खरोखर जागा होईल हे सरकार? कारण की मागचे तुमचे जेवढे आंदोलन पाहिले, मी तुमच्या समोरचा आहे, लहानाचा मोठा झालो, पण तुमच्या आंदोलनातून नेहमी पाहिलं की दोन गोष्टी सरकार पूर्ण करते पण बाकीच्या 10 गोष्टी मागं ठेवते.
असं होतच नाही का एकाच वेळेस सगळ्या मागण्या मंजूर होत आहे. शरद जोशीनं एवढं मोठं आंदोलन केलं, त्याला सातत्य लागलं, स्वातंत्र्य भेटायला 150 वर्ष गेले आपले.
त्याच्यानं आंदोलनातून आम्ही खूप अपेक्षा करत असतो, खूप महत्वाकांक्षी आहे. आम्हाला खूप त्याच्याबद्दलची अपेक्षा पण आहे का काही ना काही याच्यातून तोडगा निघेल चांगला. तर मागं जे 19-20 पैकी 18 मागण्या मंजूर केल्या, त्याचा GR काढणं आहे. तो GR निघाला तर आम्ही 18 मध्ये सक्सेस होऊ शकतो, चांगल्या पद्धतीने समोर जाऊ शकतो. पण यातली कर्जमाफीची मागणी आमची तेव्हा त्यांनी मान्य केली नाही, MREGS ची मागणी मान्य केली नाही आणि अपंगाच्या पगाराची वाढीची, त्यासाठी सातत्य 182 शासन निर्णय आम्ही 20 वर्षात काढले, आंदोलन करू करूच काढले. त्याच्यानं
समोर काही वेळामध्ये सामुदायिक कार्यक्रमाला सुरुवात सर्वांना नम्र विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी इथे शिस्तीचं पालन करून
मी तुम्हाला सांगितलं होतं का मागणी ही एक वेगळी बाजू आहे, त्याची जी दुसरी बाजू आहे ते फार महत्वाची आहे.
तर हे होते बच्चूभाऊ कडू.
सामुदायिक कार्यक्रमाकरता आपण
बच्चूभाऊचं नाव घेतलं की कार्यकर्त्याच्या मनात अशी आग उचलते ना, बच्चूभाऊच्या भाषणातून पाहिलं आपण, असा तडफड करते कार्यकर्ता भाऊ.
धरणं उपोषण उपोषणकर्त्याच्या सभाभंगाकरता उग्र निवारण करण्यात आतापर्यंत 456 विविध 56 नंबर दुकानाचे निर्णय केलेले 456.
उपोषणाचं पुरं साध्य तर होईलच, सरकारला जाग येईलच. आता पुढच्या 14 तारखेनंतर बच्चूभाऊच्या भाषणातून पाहिलं आपण नेमकं आता पुढचे आंदोलन आणि जनतेच्या माध्यमातून कसे कसे सुटल्या जाते.
तर जसं आता 12 तासाची घोषणा केली तशी तुम्ही.